नमस्कार, Unknownpoet1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण ह्यानंतर तुम्ही जर सबस्क्राईब केलं नाही तर हा व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येणार नाही आणि तुम्ही इथून पुढच्या व्हिडिओंना मुकणार. असो, कवितेचं शीर्षक आहे एकनाथ. कविता मुक्तछंदात्मक आहे. खोटं कधीच जमलं नाही. खोटं कधीच जमलं नाही. सत्याची कास, सत्याची परीक्षा, सत्याची कसोटी, सगळ्या नसानसात सत्य, सत्य अन सत्य. हिंसा केलीस तर सत्यासाठी, कुणाला आडवा झालास तर सत्यासाठी. आपल्याला कष्टाची अर्धीच बरी. नियमाने चालणे, नियमाने वागणे, नियमाने कृती करणे, नियमाच्या बाहेर जायचं नाही, फुकाचं कधी खायचं नाही. सगळा 80 बाय 80 कार्यक्रम. कुणाचे दोन खायचे नाही, कुणाला आपले दोन जाऊ द्यायचे नाही. सगळं तोलून मोलून. लहान्यापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आपल्या विनोदाने खडखडून हसवायचं, परंतु आयुष्यात कधीच कोणाला फसवायचं नाही. मला कुणाचा रुपया नको, माझा कुणाकडे रुपया नको. मला राग भयंकर. समोरचा चुकला तर सहन कर. कर्जाचा एक रुपयाही डोक्यावर नको. फुकाचं मला पचत नाही, कष्टाचं मी वेचत राहील. रागीट म्हणा, हेकेखोर म्हणा, मी मी करणारा म्हणा, हेकड म्हणा, परंतु मला कोणी बोगस म्हणणार नाही. मला कोणी नालायक, नीच, हलकट म्हणणार नाही. कुणाच्या कशानेच मी दबलेला नाही. जेथे मला आमंत्रण नाही तेथे मी कधी गेलोच नाही. जेथे आमंत्रण आहे तेथे तोऱ्यात जाय, असं माझं वागणं. बस म्हटलं तरच खुर्चीवर बसेल, नाहीतर उभा राहील. लग्न असो, मरण असो, धरण असो, सगळ्यांच्या सगळ्या कार्यात मी हजर राहील. जेथे माझी गरज पडली तेथे मी जाईल. सर्वांच्या सुखदुःखात मी राहील, पण आमंत्रित असलो तर, नाही तर नाही, कसंच नाही. चुकून चूकभूल झाली, वेळेवर बोलावलं तरी येईल, परंतु ते तितकंच खरं हवं. असो, कलियुगाच्या एकनाथ ह्या शीर्षकाअंतर्गत एक आगळीवेगळी अशी कविता घेऊन आलो आहे, जी सतत दररोज थोडी थोडी का होईना त्या चरित्राबरोबर चालत राहील. संपूर्ण कविता ही खरी खुरी राहील. त्यामुळे या, बघा, वाचा अस्सल वाचकाला, अस्सल वाचकाला अस्सल लेखकानं लिहिलेलं लेखन इथे मिळेल. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग घेऊन येतो आहे कलयुगाचा एकनाथ ह्या मालिकेअंतर्गत कवितेची आगळी वेगळी अशी मालिका. तर मग मित्रांनो, आजच्या पुरते एवढंच. भेटूया उद्या परत एकदा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, नाहीतर तुम्ही ह्या मालिकेला मुकाल आणि तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे व्हिडिओ येणार नाही. त्यामुळे हे व्हिडिओ येण्यासाठी चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चॅनल लक्षात असू द्या, Unknownpoet1969, unknown poet ह्या कवीचं. तर मग भेटूया उद्या, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, thank you once again.